आज माझी गाठ भेट एका 93 वर्ष आजोबांशी झाली. ते सहज मला एका ऑर्थोपेडिक क्लिनिक्समध्ये भेटले. तर ते चालायला त्यांचा कणा एकदम ताठ होता. मी त्यांना म्हटलं, काय झालं बाबा, तुम्ही तर एकदम सुदृढ दिसत आहात, तुमचं वय काय? तर ते म्हणे, माझं वय 93. पण त्यांचा जो नातू होता त्याचा हात मोडला होता, त्यासाठी ते आले होते. आणि आजूबाजूला 50, 60, 30, 40 वर्षाची वयोमंडळी होती. प्रत्येक जण कणा, कोणाचा कणा वाटलेला, कोणाच्या गुडघ्याच्या वाट्या दुखत होतात, कोणाला चालायला त्रास, कोणाच्या टाचांमध्ये दुखणं, कोणाचं कंबर दुखणं. असंच आजोबांना सहज विचारलं की आजची पिढी कशी दुखावलेली आहे, प्रत्येकाला काही ना काही आजार जुडलेले आहेत, कोणाचा पाठीचा कणा, कोणाला कमरेचा त्रास. तुम्ही आज 93व्या वर्षीसुद्धा सरळ ताट मानेने चालतात, यामागचे रहस्य काय? तर आजोबा सहज हसले आणि मला म्हणाले, अरे मी वयाच्या 8व्या वर्षीपासून साने गुरुजींकडे जातो. साने गुरुजी हे माझे गुरु. त्यांनी मला एक गुरुमंत्रच म्हणावा तसा एक गुरुमंत्र दिला. बाळ, तू रोज 12 सूर्यनमस्कार मार न चुकता आणि 12चे 108 कर. तुला मरेपर्यंत तुझा कणा ताट राहील, तुला कधीही काही आजार होणार नाहीत. तोच मूलमंत्र मी आजही पाळतो. आजही वयाच्या 93व्या वर्षी मी रोज न चुकता 12 सूर्यनमस्कार घालतो. ही आज एक माझ्या जीवनातली एक साधी भेट होती, पण त्या भेटीने चा जो प्रसंग आहे त्यामधून शिकण्यासारखं खूप आहे. आजची पिढी जिमला जाते आणि कोणी खांद्याचं हाड घ्या, कोणी काही घ्या, काही मोडून घेते. तर तेच लवचिकता टिकवायची असेल तर आपल्याला योगाकडे आणि सूर्यनमस्काराकडे नक्की वळले पाहिजेत. तुम्हाला जर अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकायच्या असतील तर तुम्ही माझ्याशी जोडू शकतात. माझ्याकडे अशा भरपूर कथा आहेत ज्या खऱ्या आहेत, त्या मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. आवडलं मित्रांनो तर नक्की मला माझ्याशी जोडा. मला तुमच्याशी सगळ्यांना जोडायला फार आवडेल. धन्यवाद. जय हिंद, जय.